नमस्कार, शुभ दुपार. आज सकाळपासून तर व्हिडिओच केला नाही बघा. सकाळी पाणी आलं होतं, नंतर देवपूजा, आज वैभवलक्ष्मीची पूजा असते शुक्रवारची, नंतर स्वयंपाक वगैरे झाला आणि व्हिडिओ करायचाच राहून गेला आज. आणि जेवणं झाली, आता दुपारचे एक वाजलेत. तर अक्षू पण सकाळची शाळा तर आलेत शाळेतून, जेवलो आम्ही सगळेजण. आणि आता फोटो काढून बसलेत बघा. आता म्हणले फोटो काढलेत तर म्हटलं चला आता तुम्हाला पण दाखवूया फोटो, काहीतरी जुन्या आठवणी. ते असं ओढून ओढून ऐका कसा चुरगाळलाय फोटो. हे असं चालू आहे मग अनुचा. कोणाचा आहे फोटो? तनूचा आहे, तनू दीदीचा हे फोटो. म्हणजे सगळे असे मिक्स केलेले आहेत बघ ते फोटो. हा अक्षू दीदीचा आहे, हा अक्षूचा आहे बघा लहानपणीचा फोटो. हा हा तनूचा आणि अक्षूचा आहे. तनून अक्षूला घेतलं होतं. आणि हा आमचा सगळ्यांचा असा काढला होता, हाटपाडीत काढला होता वाटतं. हम्म हा माझा, तनूचा आणि अक्षूचा आहे. हा हा तनू लहान असतानाचा माझा आणि तनूचा आहे. आणि गौरीच्या वेळीच आहे बघ. आमच्या चुलत सासूच्या घरी गेलते मी त्यावेळी हा घेतला होता, तिथं फोटो काढला होता. अक्षूच अक्षू हम्म हा त्यांचा तनू अक्षूचा आहे. संध्याकाळच्या वेळी काढलेला आहे. हा अक्षूचा आहे बघ. लागलो होतं त्यावेळेला काहीतरी कपाळाला. बोल. पप्पाच आहे होय, तुला कळलं ना?
पप्पा आहे.
पप्पाच आहे हा, लहान असतानाच. ओळखू येते का?
आणि ही कोण आहे ग?
अक्षू तुझाच आहे की, मी घेऊन दारात बसलेले होते तेव्हा असं काढलेलं आहे. तू आहे बर, तू आहे, तूच आहे. चल हा हे बघ माझा आहे.
मध्ये मगाशी दाखवला तो एक आणि हां आटपाडीत दोन काढले होते आणि हा एक कुठं ठेवला ग ते?
तो आहे.
ह्यात अक्षूला खाली ठेवलं होतं आणि ह्यात मांडीवर घेऊन काढलेलं असं दोन होते.
पप्पा.
हा पप्पा ही कोण आहे?
कोण आहे?
अनु आहे का?
अशाच्या.
या अक्षूचा आहे हा.
ससा.
हा बघ संक्रांतीच्या वेळेचा आहे हा. आमच्या तिथं शेजारी ना सोमेवाडीतल्या तिथं गेलो होतो, त्यांच्यातला ससा होता ना, त्यांनी ससे पाळले होते.
ही कोण आहे?
ससा घेतला होता आम्ही, ससा घेऊन सगळ्यांनी फोटो काढले होते.
तसं ओरडायचं नाही.
खूप फोटो आहेत बाबा बघायचे म्हणजे तरी, आणि अल्बम आहे तरी ती काढलाच नाही. हम्म. हा बघा कोणाचा फोटो आहे, कोणाचा आहे हा अक्ष? तुझा आहे? बर तुझाच आहे,
मला नाही माहिती कोण आहे.
आईचा आहे हा फोटो.
हो का आई?
हा माझा आहे लहान असतानाचा. आणि हा बघा हा त्यावेळेला फोटो असं द्यायचं ना बघा, त्यावेळी काय एवढं मोबाईलचं नव्हतं, तर हा फोटो दिलेला होता ह्यांना इकडं. त्यावेळी तब्येत कशी आहे माझी, किती स्लिम आहे. रेस फोटो आहेत.
फोटो.
चला आता हा ठेवा सगळे फोटो, अजून बरेच काम आहेत मला.
माका
हम्म अजून कपडे धुवायचे आहेत.
आता.
फोटो झाले बघा बघून, किती उशीर पसारा काढून दोघीजण बसल्या होत्या, तरी अल्बम मी काय काढला नाही, ते सुट्टे फोटो होते तेच बघत उशीर आवरलं ते सगळं आणि बसले होते जरा वेळ. आणि कपडे आता धुवायचे हातानं ना, कंटाळा आज काय अंग पण दुखायला लागले, कंटाळा आल्यासारखं झाला. म्हणलं आज मशीनला लावावी, रोज तर मशीनला नाही लावत, हातानं धुवून टाकते मी. आज म्हणलं मशीनला कपडे लावे. आता ह्या मशीनला खरं इथं आहे पाण्याची सोय, पाईप इथं जात आहे पाणी, पण त्याला काय झालंय कॉक दुसरा असतोय, आपलं रोजचं जे आहे हे नाही ह्याला जात नाही, त्याला ते कॉक काय बसवलेलं नाहीये, त्यामुळे आता बादलीला ह्याला वतायला लागायला लागले पाणी. आता पाणी ओतायचं तेवढं, ते असं ताप होतोय म्हणून मी हाताने धुवून टाकते सरळ. आज आता म्हणलं राहू दे, कंटाळा झाला. वतते पाणी.
पाणी सुद्धा गरम लागायला लागलं. कपडे अजून टाकायचे, कपडे पण शाळेचे हे ड्रेस भरपूर असतील कपडे. वेळ पण झाला, म्हणलं आता मशीनला सरळ लावा. पावडर टाकली आता, मिक्स पावडर जरा होऊ दे. काय हा पावडर मिक्स व्हायला लागली आता. आपण कपडे टाकूया. तू टाकणार ना? थांब देते तुला कपडे, उतर खाली मग. पंधरा मिनिटाचं लावलंय. हा करा करा. संपत आले टायमर. अजून एकदा आता ते पाणी काढायचं आणि परत दुसरं अजून एकदा पाणी ओतायचंय. झालं बघा आता, थांबलं आता. ते असं वर नुसतं याला असं झाकण आहे चालायचं. हे ड्रेनचं बटन आहे, आता चालू केलं ना की यातलं पाणी सगळं जात. हे फुल ऑटोमॅटिकला कसं होतंय, एकदा कपडे आत टाकली ना की सगळं धुवून सगळं सुकून वगैरे येते, म्हणजे निम्म्या अर्धी तर सुकलेली असते. ह्या मशीनला मात्र तसं नाही, ह्याला सुकवायचं दुसरीकडे, इकडे धुवायचं आहे. आणि पाण्याचं ते कॉक नाही बसवलं त्यामुळं ही पाईप आहे ना, इथं असं हे करायचंय, इथं असं लावायचे आणि ही कॉकला अशी जोडायला येते. आता त्याचा अजून कॉक आम्ही बसवलेला नाहीये, त्यामुळे ते बादलीनं ओतायला लागतंय पाणी. आणि कॉक असला की मग काय नाहीये, जाते आपोआप, चा नुसतं चावी चालू केली तर. आता अजून एकदा पाणी ओतून धुवून घेते.
अजून पाणी थोडं लागेल, अजून होते बादलीभर, म्हणजे अजून एक दहा मिनिटं फिरवलं तरी पण चालतंय. पंधरा मिनिटच काय नाही असं काय, आपल्या सेट करण्यावर राहते बटनाच. आता आल्यावर फिरवून घ्यायचं आणि मग पलीकडे सुकवायला इकडं तिकडं सुकवायला टाकायचं. अजून एक बादली पाणी ओतलं, आता चालू करायचं. आता ड्रेन करायचं पाणी जातंय ना. आता इकडे सुकवायला टाकायचं, तिथं असं सुकवायला टाकायचे कपडे. आतापर्यंत हाताने धुवून झालं असतं. आता हे कपडे इकडे सुकवायला टाकायचे. आता निम्मे अर्धी सुकून निघतात. पावसाळ्यात त्याचा उपयोग होतोय खरं या मशीनचा ना. हा, आपण जरी हातानं धुवून फक्त जरी सुकवायचं इकडं म्हणलं ना तर मग मशीन छान आहे, सुकवायला आपलं टाकता येते. आता सुकवून घेते मी. ठेवलेत कपडे, आता जाळी लावायची अशी. आता सुकवायची मशीन कपडे. <laughs> झालं, होत आले आता कपड्याचे थांबले, सुकवून झाले, निम्मे अर्धे सुकून होत आले कपडे. आता कपडे खाली भाड्यात नेऊन टाकते. आता झालं का?
कपडे म्हणत <coughs> वरती घालावं सुकायला. स्टँड तर मोडलंय, त्यामुळे स्टँड <coughs> नाहीये. स्टँड अजून दुरुस्त पण केलं नाही, नवीन पण आणलं नाही. म्हणलं आता वरच यावं घालायला. कोण आणू आली काय?
हम्म.
आणू लागली कपडे वाळत घालायला, मदत करायला लागली होय ना. कपडे घालून खाली जाऊया मग. अनुला आंघोळ पण घालायची. अनुला आता आंघोळ घालूया खाली जाऊ. हम्म काय? हा बसा.
हा मग बस.
अय्या, आज अनुला टपात आंघोळ घालायचे. कोण घालायला?
तू घे आणि बस मग.
अक्षू बसा बसा.
बस मग. खाई बचायचं. खाई बच. ते असे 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 असे. हा करा. तसं हा मला पकड मला पकड.
नीट बस नीट. हा, मांडी घाल मग पडत नाही.
हा मांडी घाला. असं असं कर. तू करत होती बघ लहानपणी. करत होती ना तू. ऐक तोंडा उडलं. छी शेंबूड. छी. माकू थांब साबण लाव.
अक्षू दीदी आंघोळ घालायली आज.
तू लावणार?
अनुला आंघोळ कोण घालायलंय? दिद्या दोन घालायलेत ना.
साबण दे. काय घातलं घेऊ नको पॅन्टाचे. हा माकूला लाव. हं, नको थांब होच्या तुला. हा
काय घेतलंय तू आंघोळ? हं?
काय घेतलंय माकू? माकू घेतलं बसा. माकड घेतलंय मी म्हण.
होय, माकू घेतलंय. माकूला घातली आंघोळ.
साबण
अय्या, अक्षू दीदी, तनू दीदी आंघोळ घालायला लागल्यात.
इकडं बघ, इकडं.
टपात बसले तू
मी आवडते. धर
अनु?
धर.
तिकडं बघ, तिकडं तिकडं.
हं.
छान वाटतंय. होय,
गा आमच्या काकाचे मोमो है ना? काय डोळ्याच्या नाही नाही काय केलं तुला?
डोळ्यात डोळ्यात.
काय केलं तिचे ना? हा धुतलं की. हा साबण कशाला? मी आवते.
साबणा खेळायला तिला आवडतंय ग साबण.
कुठे गेला साबण? कुठं आहे? आत पडला.
तिला
बघितलं.
हम्म.
डोक्यावरून तेवढं आवडत नाही.
घालायचं डोक्यावर थोडा.
एवढंच.
बरं राहू दे. तू लावणार आहे साबण? लाव, चेहऱ्याला लाव की.
काय साबण मिक्स.
माकूला आंघोळ घाला.
गरम पाणी घेतलंय का?
काय धुते माकूचे?
तोंड धु. हा.
पाणी थंड झालं, किती वेळ खेळायला लागली आता ती. कोमट झालं असेल पाणी.
हम्म.
तेच की.
डॉक्टरनं झालं, त्याला दुसरं पाणी घेतलं का नाही?
हम्म.
हं?
बघ माकूड रडतंय का?
ते माझी माकूच्या माकू बघ कसं कालवा घालते का माकू? ऐच्या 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 माकूच्या तोंडात जोडा. ऐच्या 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 त्या माकूला करू दे.
बघ पण.
डुबुक डुबुक माकू पोहते. सोड सोड तू माकूला.
नको.
तो माकू पोहते आहे का? छान छान पोहते का नाही? माकू काय करते काय नो कशाला माकू पोहते हे पिल्लू? माकूला आंघोळ घालतेस तू? होय.
किती पोहतंय माकू? हा, पोहतंय.
हा हा, शिंबू काय ना? हा शिंबू. कसं करते? हां, अक्षय पाणी घेते डोक्यावर घालायला. ठीक आहे, झालं जरा घेतो रे हे बरं चांगलं झालं.
पण थांब जरा.
हा, बरं झालं. उठा, चांगलं पाणी घ्या.
थांब, मी होतो पापा, उठ.
हं.
उठा.
थांब, राहू दे.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.